And action.
आणि या रूम मध्ये
बोला ना.
बोलायचं.
सिंचना को बोला.
ए ये सिंचना.
दोन डायरेक्टर, दोन डायरेक्टरची.
दोन डायरेक्टर ना, एकच डायरेक्टर एवढा हाईपला गेलाय. हा स्वीट हा दिसतो. ह्याला ह्याला ते हवं असतं जे माझ्याकडे असतं.
ए ये सिंचना.
आणि तुमचं?
आमचं पुस्तक, आपलं तर उघड पुस्तक आहे.
चोवीस.
हा, सिंचना वेळ नव्हते आमच्याकडे शूटिंगला यायला, तो तिला आम्हाला ओढून आणावं लागतं. मेकअप सेटअप वगैरे सगळं चालू असतं. या मॅडम, मॅडम आमचं असं घेऊन जावं लागतं लाडात. कारण आमचं
मेकअप मेकअप या या, खूप गोरी झाली. कशाला? बीच में लोग को क्या काम है? कैमरा बढ़ गया, आदमी भी बढ़ गया.
आई इकडे रडत रडत मग ती बोलली, "काय झालं तू रडतेस का?"
मॉनिटर.
काय सांगू? बोलता येत नाही. आई
काजल लेके आ, काजल.
आमची जानू आम्हाला कायमची सोडून गेली ग.
हाँ?
काय बोलतेस तू? सांगते, सगळं सांगते. मग म्युझिकल गोव्याला गेले होते फिरायला, तुला माहिती आहे ना, आपलं सिंधुदुर्गाला पण गेलो होतो, तर ते भेटले ते लांब लांब लांब.
कोई बड़ बड़े बड़े उसको पता चले मर गया.
मग हे इकडे आले, मग ते तिकडे कोणता फिरायला गेले, मग जानूचा पाय घसरला आणि पडली. नाही इकडे जानू आमच्या.
हा, ते कमी कर बोलतोय तू काय?
ती स्टोरी सांगते मग आम्ही
काय बोल.
गोव्याला.
आम्हालाही माहित नव्हतं आणि अचानक अगं न्यूज आली आणि त्यात जानूचा पाय घसरून तू बोलून ती पाणी पडली, नंतर ती बेपत्ता झाली, सापडेच नाही. ज्यांनी घसरून असं
मी सगळ्यांना
हा हा रडत नाही. म्हणजे राग
दादा थोडी चांगली हा ये.
द्या ना सीट.
नाही नाही
प्रकाश झोता द्या. प्रकाश झोत नावाचं कुठला हे नाहीये, किस्सा नाहीये. या इकडे.
हे तिचा मेकअप
या लाईमलाईट मध्ये या तुम्ही.
आहे सर, खूप आहे सर.
डोळ्यात अश्रू, डोळ्यात अश्रू.
आशिष.
एकदम दबा रे.
माईक हे पण ठेवू.
ते नाही ना. मला ते तुम- तुमचं आणि माझं मागच्या वेळेचं टाकलंय ते काय तुम्ही बोलताय तिकडे काय ते बोलतो.
पुरा व्हिडिओ.